तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि <laughs> मला आवाज थोडासा बदलला आहे कारण मला खोकला आलाय. <clears throat> थंडीचे दिवस आहेत ना, तसे पाहता थंडीचे दिवस आता संपतच आलेत. सो तर आज पुन्हा एकदा कुठेतरी चाललोय आम्ही, है ना मम्मा?
कुठेतरी नाही, शाळेत चाल.
तर शाळेत चाललोय, जिथे मी अंगणवाडी ते चौथीपर्यंत शिकलो, तिथे आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. सो तर आम्ही आता चाललेलो आहोत, जवळच आहे आमच्या घरापासून, त्यामुळे आम्ही चालत चाललोय. मग कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना?
अकरा म्हणलं तरी काय दुसऱ्या बाया.
मी पण.
आडवा घ्यावा लागतो, आडवा. ते बटन
भूक लागली.
नीट टाइम सेट करावा लागतो. हे असं पकडायचं एवढं.
तिने सगळ्या पा पाकळ्या तोडल्या आणि बांगडी पण तोडली.
व्हिडिओ आहे का काय? हम्म
आत्या, सार्थक तुला असं करतो.
नाही तितका.
हम्म सगळ्या किती छान दिसते ते.
रेडी?
काठी कुठे ठेवू पुरी?
लांबचं घ्या. आता हात माझा किती लांब जाणार नाही. थांबा. साईने सेल्फीला. संक्रांत या सणानिमित्त हळदी कुंकवाचं नियोजन केलेलं आहे. आपण या शाळेमध्ये आलात आणि या ठिकाणी आपली उपस्थिती लावली. अ, सर्वप्रथम मी शाळेच्या वतीने तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
उभं राहून का चांगला निघा.
अ, संक्रांत म्हणजे एक नात्यामध्ये असलेला गोडवा, आपल्या विचारांची देवाणघेवाण, यासाठी आपण संक्रांत हा सण साजरा करत असतो. तर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
उभं राहून.
लांब आहे. थांब, लावा गं. थांब, मी लावते चांगलं. थांब, घालू नको. थांब, माझं.
तुम्हाला दिलं का मी? नाही झाला? पाच मिनिटं का? ते गेल्या, जाऊ नका कोणी सरबत घेतलं. थांबा ना, नका ना जाऊ कोणी. अहो पाच मिनिटं थांबा ना, सरबत आहे.
आणि सतरा सतरा तारखेला
ते वाण आशिषरावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
बस की.
काकी तुमच्यापासून असं जाऊ द्या. मॅडम तोपर्यंत सरबत नाही, मी सगळे.
आज माझी एकादशी, फराळीचं नको. आज माझी एकादशी, फराळीचं नको मला. शेरभर चक्कू, फार गोड, पलथ्याचा बिजवी, चकोला चोफळ्यावर निजवी, चोफळा चांदीचा, त्याच्यावर अत्तरचा बोळा. सोपानरावांचे नाव घ्यायला ऐकायला तेहतीस कोटी देव झाले गोळा.
राशी बर्फाच्या राशी.
भारताला स्वातंत्र्य मिळाले पंधरा ऑगस्टच्या दिवशी. भारताला स्वातंत्र्य मिळाले पंधरा ऑगस्टच्या दिवशी. युवराजरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
देव महादेव पार्वती त्यांची संगी, नवनाथरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. हळदीची वाटी कुंकवाचे लोटे, सौरभ पाटलांचे नाव घेते मी त्यांचे सौभाग्य होई.
पुढे बसा की,
आरती करते श्री स्वामी समर्थांची, युवराजरावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
बसा बसा तिथं.
मकर संक्रांतीला हळदी कुंकाचे वाण, अतुल पाटलांमुळे रावांमुळे मला मिळाले सौभाग्याचे वाण.
अहो, तिथंच हळदी कुंकू लावतो, तिथंच बसा म्हणजे.
मम्मी.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, शहाजीरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
फेमस नाव आहे. या.
ते बाहेर जावं मुलांनी.
अहो बसू दे की त्यांना खाली.
छोटी मुलं.
आल तू.